आता हे बसलं काय एक एक काना मनाने बसते एक.
कोणा आंघोळ कोणाला घालायची हीच मला कळा नाही.
दुर्गा बघा खेळत होती दिवाणावर आणि अचानक त्याची तीच खाली पडली. इतका मोठा टेंगुळ आला मला तर पडला पडला माझा जीवाचा नुसतं पाणी पाणी झालं. हाय सगळ्यांना. तर आता बघा दुपारचे 1 वाजल्यात आणि मी आवरले बघा, टिकली पडली माझी. तर विडं घ्यायच्यात. काल ओसुने आल्यानंतर विडं काय घेतलं नाही, आम्ही दुसऱ्या दिवशीच घेतो. आणि काल बऱ्याच बायकांनी मंदिरापाशी पण घेतलं. मी आत्याला म्हणत होते आपण आजच्या दिवस घेऊया ह्या बारीनं मंदिरात, पण आत्या म्हणल्या नको. तर साडी घातली, काम आवरले, भांडे ठेवले घासायचे. तर आत्या पण आल्या. आत्यांना म्हणलं होतं, मी म्हणलं गळ्यातलं घाला, नको नकोच करतात. म्हणलं झालं की आता बसून. तर विड्याचं पण सामान काढलंय. पानासाठी आम्ही 1 तास झालं थांबलोया, पानं काय भेटली नाही तर आत्यांना कुठंच बघा. तर ह्यांना फोन करून करून कंटाळा आला. आताच्या ह्यांनी फोन उचलला, म्हणलं देतो आणून पानं, थांब म्हणलं जरा वेळ. तर इकडं राधो आहे बघा, हिला पण ट्युशनला जायचंय. दुर्गा खाते आपली बॉबी, बायकांना बोलून आणावं म्हणलं आता. तर इथं बघा विड्याचं सामान काढलं, 25चा विडा आहे बघा. इथं 5-5 खोबरं इथं ठेवलं खोबऱ्याचं. आणि इथं आत्यांचा आहे हळदी कुंकाचा विडा. तर इथं आत्या बघा वाण काढतात, म्हणजे कालचा राहिलेला मिक्स करतात. तर आज आत्यांनी काहीच आवरलं नाही. आणि आत्यांना काल ओसाय जायच्या टायमाला गळ्यातलं काय घावलंच नाही. 5-10 मिनटं गळ्यातलं हुडकलं, कुठं ठेवलं आत्यांच्या लक्षातच आहे ना, हुडकून कंटाळा आला. हाय असंच आल्या आत्या. म्हणलं होतं माझ्या गळ्यातलं देते, नको म्हणलं. तर इथं वाण घेतला बायकांच्या वरती टाकायला बघा, भरायला.
हॅलो, तर सगळ्यांना नमस्कार. तर बघा आज आहे ग्रीन कार्ड. काय ग्रीन कार्ड आहे आज.
बरोबर
आणि आज बघा मी दुर्गाला किती छान छान नटवले, माझ्यासारखं सेम, फक्त क्लिप वेगळं आहे, ग्रीन आणि पिंक.
अजून नटवायचे थोड्या वेळाने.
अजून नीट नटवायची. आणि बघा दोघींनी सेम सेम रंगाचे कपडे घातले आहेत, फक्त तिथं स्ट्रॉबेरी आणि तिथं ही, आणि माझी पॅन्ट आणि तिची पॅन्ट वेगळी, पण सेम सेम आहे सगळं. आम्ही दोघींनी सेम सेम मेकअप केला. बघा कुंकू लावले, हळद लावले. कशी दिसते म्हण? चिची. कशी चिची दिसते? चिची. मी मी आमच्या पण दुर्गाला येतं बोलाय म्हणा. कमेंट करा, कमेंट करा.
मोठ्याने बोलत नाही.
मोठ्याने बोलत नाही तरी कॅमेऱ्यासमोर आता बोलते माझ्यासमोर. मी आहे त्याच्यामुळे म्हणते ना. <laughs> मला लगेच होत त्याच्यात. दुर्गा मेहंदी दाखव तुझी, चल त्यांना म्हण ना, म्हण माझी मेहंदी बघा. मेहंदी छान आहे का? छान. सांगा. फुल आहे, फुल दाखव नीट. माग माग काय आहे का? हा तिथं पण फुल. त्या हातात दाखव काय आहे.
गुत्तय मोबाईलचं. लय हाय, लय छान आहे आमची दुर्गा. मुआ. अशी मुआ करायची. इकडे ये, कुठे चालली? मला कोंडून घेती. ये चला. तर बघा आता किती वाजले आता? 6 वाजून 32 मिनिट. किंडर जॉय पण हा ना.
कशाला दुखायला का?
अगं मला ना आमचा दुर्गा मावला. बाय बाय सगळ्यांना.
तर इकडं सगळी तयारी करून मी गेलते त्या ताईंच्या घरी हळदी कुंकाला बघा. आणि व्हिडिओ काय घेतला नाही तर दुर्गाला रडायला आले सगळ्या बायकांना बघून. तिला मांडीवर घेतली मी. आता तिला लाह्याने बोर आणि चॉकलेटने बिस्किटने आंघोळ घालायची बघा. आणि त्या ताई म्हणल्या तू बस तिला घेऊन. तर राजूला म्हणलं बस घेऊन, तर नको म्हणायला लागली. मग थोडा वेळ बसा म्हणलं तिला नादी लावेपर्यंत, परत उठून आपलं साईडला हो. आता हे बस एक एक आणा मनाने बसते एक.
कोणा आंघोळ कोणाला घालायची हीच मला कळालं.
ते बसा नक्की.
जाऊ दे की त्या निमित्ताने आईची बी हौस.
अजून चालूच नाही केलं आता चालू केलं.
हे सगळं करायचं पण काय बघा फायनल नव्हतं बघा. अचानकच ठरवलं. ह्यांना फोन केला तर ह्यांनी म्हणलं राहू दे, नाही तर करायचं तर कर म्हणलं तुझं. तर सगळं मीच केलं. परत ह्याला नटवलं पण. बरोबर का एक मिनटं.
बसले आता.
अब तो चॉकलेट खानी पड़ेंगी.
ते गेली पहिल्यांदा सगळ्यांना बघून, त्याच्यामुळे रडली ती.
भिली मग.
वसा रामाचा वसा आला नगरात, घ्या पदरात घेती राणी.
देते म्हणलं कोणाची?
देती कोणाची? राजेंद्ररावांची.
सीतेचा वसा रामाचा वसा जन्मोजन्मी वसा घेते नार कोणाची?
प्रभुरावांची. देते नाही कोणाची?
श्री
करते ते निसत्या.
हात धुवून आणते.
तुम्ही गाडीत पेट्रोल टाकू नका म्हणते. बघू कसं जाते ते. मग बरोबर नाव शिकते त्या. ते ह्यांना ना मग आता नाव घेतल्याशिवाय उखाण्या त्यांना जाऊन द्यायचं
आता नाही जाऊन द्यायचे.
तसं चालणार नाही तिथं, नाही चालणार. बारामतीची.
रांगोळी मोडत
तेवढंच असते पाच.
हळदी कुंकू नाही घ्यायला लागतं की हळदी कुंकू.
मागून
आमचा रुमाल देऊ दे की.
तिकडून जा, तिकडून.
एक एकीनं टाकायचं, सगळ्यांनी हात लावायचा रुमालाला ओतायचं.
नको नको, डोळ्या बिळ्यात जाईल.
पाच जणी असे करू दे की.
हा, बाळा, तू वर बघू नको, वर बघू नको. हा, असं खालीच बघायचं.
खालीच बघ डोळ्या, डोळ्यात जाईल.
घाल.
ती शांत आहे अहो.
मला मगाशीच म्हणला होता.
दोन दोन ग्लास टाकू.
सगळ्यांपुढे मी तयारी करून घेतो आधीच.
चॉकलेट गेली. मावशी, बोला तुम्ही.
रात्री दुर्गाचं बोरनान केलं बघा. काय आणि सारं अचानकच झालं. करायचं एवढं काय म्हणत नव्हतं. मला बायका म्हणल्या की आजच्या दिवशी करतात, परत करत नसतात, आजचा दिवस असतो. मग हे चॉकलेटचा पुडा हे आणला, सगळी तयारी केली. तिथं नुसतं हार असं खाली ठेवलं होतं. घरामध्ये सगळं सामान होतं डेकोरेशन कराय, पण नाही करू लागाय कुणी नव्हतं, त्याच्यामुळं साधं सिंपल केलं जसं असेल तसं. आणि दुर्गाला राधूने नटवली होती काजळीला. परत ती ज्वेलरी होती ना ती परत नंतर घातली पर ओवाळायच्या टायमाला, तिकडनं हळदी कुंकावरनं आल्यानंतर त्यांच्या घरनं त्या बघा. तर दुर्गाने बघा लाली कशी लावली. आता हे पुसायचं लय अवघड आहे, पुसून द्याय ना, तिच्याच हाताने लावली. तोंडात गेलं तर काय होईल होय दुर्गा, होईल इन्फेक्शन कशाचं एकतर. आणि परत सगळ्या बायका आल्या आणि ते चालू केलं ओवाळायला, हे चालूच करायचं होतं तोपर्यंत ह्यांनी आलं बाहेर. मी म्हणलं केलं वे हे, आज कशाला करायचं, उद्याच करू. आणि गाडी होतं त्या टायमाला फोन केला होता मला, म्हणलं कर तुला करायचं तर, आधी नको म्हणलं. काय करावं ते ह्यांनाच काय कळलं नाही बघा. दुर्गा तर काय शांत बसा नाही. तर 2-3 दिवस झाले इतका कंटाळा आला ना, बसायला पण भेटा नाही, आराम पण भेटा नाही. तर आता सगळं झालंय बघा, स्वयंपाक करायचा राहिलाय माझा. सकाळी नाश्ता केला, मुलांना डबं हे करून दिलं. आता आमच्या दोघाला स्वयंपाक करायचा आहे. ह्यांना पोहे करून दिलं. माझी आंघोळ उशिरा झाली, आधी कपडे धुवून घेतली आणि आता स्वयंपाक करावा म्हणलं. टायमिंग भरपूर झाला आहे. आणि संक्रांतीला ह्यांनी बघा गजरा आणलं होतं आणि 3 आणलं होतं, तिघीला 3, एक मोठा आणि एक त्याच्यापेक्षा मोठा आणि एक छोटा बघा. तर असं छोटा म्हणजे मोठा ह्यांनी मला 40 रुपयाला आहे असं सांगितलं सकाळी. माझ्या काय लक्षातच नाही, गजर तर मीच ठेवलं होतं, 2 पिशव्यात होतं बघा. आणि गडबडीत राहिला फ्रीजमध्ये. हा राधूला लावायचा होता, तिने दुसरा घेतला तिच्या हाताने आणि मी घेतला मोठा आणि लक्षातच नाही. आणि काल नाही दिसला फ्रीजमध्ये, मी काल नकली गजरा लावला, लावू वाटलं म्हणून. आणि मला सकाळी फ्रीजमध्ये दिसला, तोंडापुढंच आहे फ्रीजमध्ये बघा, सारखी फ्रीजमध्ये जाते सामान घ्यायला, पण दिसला नाही. सकाळी अचानकच दिसला, पुढं असून काय कळलं नाही. गजरा कमी पडला मला वाटलं म्हणून मी आत्यांना माझ्यातला कापून दिला लावायला. आणि सकाळी बघते तर हा गजरा फ्रीजमध्ये 40 रुपयाला. म्हणलं होतं आज हळदी कुंकाचा कार्यक्रम करा, म्हणले कंटाळा आलाय बघा, म्हणलं थोडा आराम करा, पूजाकडं पण जायचं आहे. ती म्हणली ताई या थोडा, आणि इथे म्हणलं तर मसाला पण करायचा आहे, आता आज करायचा का उद्या करायचा माहिती नाही, संपलाय मसाला. तर आता म्हणलं आजच्या दिवस काय नको हळदी कुंकाचा कार्यक्रम, उद्या नाही तर परवा करावं. आणि आता मसाला उद्या करायचा असला तर उद्या जमायचं नाही, मग परवा दिवशी करावं म्हणलं. तर असू द्या, आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चला मला भूक लय लागली, आता मी पहिलं स्वयंपाक करते आणि जेवण करते आणि भांडी घासून पूजाकडे जाते. तर चला बाय सगळ्यांना. रात्री सगळा कार्यक्रम झाल्यानंतर दुर्गा बघा खेळत होती दिवाणावर, मी पण होते, राधू पण होते, मी माझ्या कामात होते. आणि अचानक तिची तीच खाली पडली, इतका मोठा टेंगुळ आला मला तर पडला पडला माझा जीवाचा नुसतं पाणी पाणी झालं, काहीच कळाना, इतकी घाबरली ना मी तर, लय मोठा टेंगुळ होता. मग तिला कशी तरी गप केली बाहेर नेऊन, ह्यांनी होतं बाथरूममध्ये, हो का अजून पण दुखतंय तिचं. तर मी ती झोपल्यानंतर मी तिला हळद लावली कडून, दोन वेळा लावली गरम गरम हळद, तेव्हा ती शांत झोपली, रात्रभर उठली नाही बघा. त्यांच्याकडं चल म्हणत होतं त्यांनी तर राहिली नाही. तिला मी शांत केली आधी, मग त्यांच्याकडं गेली, परत रडायला लागली. मग ह्यांनी पोटा घेऊन तिला झोपवली. तिला आधी मी खायला प्यायला चारलं, खाल्लं बघा तिने, राहिले पण जरा रडलीच बघा, घेतल्या घेतल्या पडल्या पडल्या. पण मला तर ना लय वाईट वाटलं. ह्यांनी रील काढली त्या टायमाला बघा, मला तर लय रडाय आलं होतं. मी बळच आपलं डोळ्यातलं पाणी लपवलं, कारण टेंगुळ लय मोठा आता होता बघा. तर इथं अजून टेंगुळ हा का इथं आहे. खेळायला लागली तेव्हा कुठं मला बरं वाटायला लागलं. रात्री मी स्वयंपाक करूस तर ह्यांनी घेतली आणि त्यांच्याच पोटावर झोपली मग.